चला पटापटा. हो करायचं नसतं.
की कुठे गेलती इतक्या उशीर सकाळ जण?
बालवाडीत गेलती खावा आणायला पुरींचा, पुरीचा खावा आणायला गेलती.
हा मग एवढी पिशवी भरून आणलाय का?
मग बघा घेवा हो दिसला होय मला खायला त्या बारक्या पुरीला दिलाय, बारक्या पुरीचा खावा.
हा का तुला खायला आणलं? ए पोरीनो, हिला घेऊन यायला काय झालं? शिकवलं शाळेत काय?
काय नाही, नुसतं खाऊ घेऊन आले.
हम्म खाल्लंय ना भात पीत बालवाडीत?
हा. नाही.
हा ए मम्मीला सोडून आलती तिथं.
चला मग.
उरक लवकर जायचं खाली नदीला.
कशाला?
बोय ऊस पाण्यात पिण्यात गेलता आपला काय.
बरोबर जाऊ घे.
हा
होय आता जाऊ घे.
काय
पोरगी बारकी घरी सोडून कसं जायचं?
हाच पाय मोडले आणि उभारली.
नाही पाय वाढले आणि माझ्यासारखं नाव उठवता हो तुम्ही मग.
मग नीट माणसानं राहावं.
हा
हम्म, स्वयंपाक करून गेल त्या भुका लागले सकाळ धरून.
खाल्लं नाही मटण खाल्लं की का खोटं बोलायला?
वय सकाळी मटर घातलं.
मग
होय.
आधार कार्ड पण मागितलेलं, आधार कार्ड पण घेऊन गेली ती.
हम्म. कुणाचं?
माझं
तुला आधार कार्ड आहे?
मी काय बिना आधार कार्डाची आहे काय?
हम्म.
हं.
माझ्या नावाचं आहे आधार कार्ड तुझं.
कधी काढताव काय माहित तुमचं नाव.
हम्म.
आमचं लग्नाला सात वर्ष झालं.
ए तो ते पोरीने पाक उघडलं फ्रीज.
उघडू द्या, उघडू द्या घेता आपण हाय काय मांजर कुत्री खायला नाहीच तर.
हा आज काय डान्स फिन्स करत नाही?
कशा पाय डान्स करायचा, कशा पाय डान्स करायचा?
मग मग मला डान्स कर वाटलं.
करा की मग. तुम्हाला कोण करू नको म्हणतंय काय?
हम्म. मला नाही आवडत डान्स.
मग मला पण नाही आवडत, तुम्हाला आवडतंय म्हणून तर म्हणतो.
हम्म. हम्म. कोंबडा बघ माग.
तुम्हाला कसं करताय सगळं घराचं वाटोळ करून टाकलंय ना कोंबड्याने.
आणि तू
अगोदर त्यात शेणाचं घर.
शेणाच घर आहे म्हणून तर सुखी राहते.
हम्म सुखी राहते.
हा महालात दिली असती म्हणजे तुला कोणी ही पण खाल्लं सुद्धा नसतं.
होय होय.
हो गोरगरीब आहे घरात आली त्याला नटकी जरा.
हम्म गोर गरीबाच्या.
हा
तुम्ही काय गरीब आहे काय?
मग काय तुला काय हाणतोय मारतोय नाही बार.
मग
हा मग
दररोज ट्रॅक्टरवर जातो मी. आणि गरीब म्हणायचं का ट्रॅक्टरवर जाणार आहे ना?
ट्रॅक्टरवर गेल्यावर श्रीमंत असते.
मग पैसे ते येत नाहीत का ट्रॅक्टरचं?
हम्म, पैसे काय कोण पण कमवत.
एवढं बी एवढं बी गरीब नाही.
हम्म.
हम्म हम्म
हम्म. लगा जागी जरा बघ जरा लेकर लोकांची कशी सांभाळते ती.
कशी सांभाळते ती, कशी सांभाळते ती बाबा माझी लेक
हा बर. हा तिला उचलं ना साधं खाऊ घातलं नाही तिला.
ना बघा कशी होती ती बघा.
हं हागली ती.
हा
जा धुवच तिला. लगा आर पडली हो.
बघा कशी हसते माझी पोरगी.
बरं उरक जाऊ आपण जाऊ जरा नदीला बघू गाव गावात हे आणू काढून थोडं.
हम्म कारवाड असेल आणून.
हम्म.
चला.